घरात खूप आनंदाचं वातावरण आहे ना, कारण आपले लाडके गणपती बाप्पा घरी आले. बाप्पा घरी आहेत म्हटल्यावर त्यांच्यासाठी रोज गोडाचा नैवेद्य तर झालाच पाहिजे. आज आपण असा गोडाचा पदार्थ बनवणार आहोत ज्याचं नाव जरी ऐकलं तरी जिभेवर पाणी येतं. आज आपण बघतोय motichoor ladoo. आता तुम्हाला खूप टेन्शन आलं असेल ना की motichoor ladoo म्हणजे खूप किचकट असेल, बनवायची पद्धत खूप अवघड असेल, पण घाबरू नका, असं काहीही नाहीये. आपण आज अगदी सोप्या पद्धतीने लाडू बनवणार आहोत. तर सुरुवात केली बेसनाच्या पिठानं. इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलंय. फक्त 1 वाटी बेसनापासून जवळपास 10 ते 12 motichoor ladoo बनवून तयार होतात. आता यामध्ये अर्धा वाटी पाणी घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिश्रण मिक्स करताना याच्या गुठळ्या होऊ नयेत याची काळजी मात्र नक्की घ्या. गुळगुळीत आणि एकसारखं मिश्रण तयार आहे. आता वळूया पुढच्या स्टेपकडं. आता गॅस सुरू करायचा आणि त्यावरती कढई ठेवायची. आता कढईत तेल घालायचं आणि तेल चांगलं गरम व्हायला द्यायचं. तेल चांगलं गरम झालंय. आता बेसन कढईच्या स्विमिंग पूलमध्ये जायला तयार आहे. आता एका चमच्याने बेसन तेलात सोडून घ्यायचं. आणि हो, बेसन तळते वेळी गॅस मिडियम हीटवरच ठेवा. हाय हीटवर ठेवलं तर ते बाहेरून सोनेरी दिसेल पण आतून कच्चं राहील. हे होऊ नये यासाठीच बेसन मिडियम हीटवरतीच तळून घ्यायचं आहे. बेसन दोन्ही साईडनं चांगलं भाजून घ्यायचं आहे. बेसन चांगलं तळलं गेलं की ते साईडला काढून घ्यायचं. जास्त वेळ बेसन तळू नका, नाहीतर बेसन जास्त करपेल आणि त्याचा कलर सुद्धा गडद होईल. अशाच प्रकारे बाकीचं बेसन सुद्धा तळून घेत आहे. बेसन तळून तर झाले, आता हे थोडा वेळ थंड होऊ द्यायचं. आता हे तळून घेतलेलं बेसन थोडं थंड झालंय. आता काय करायचं, आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे घालायचं. बेसन मिक्सरला वाटून घेतलं. एकदम जास्त बारीक पावडर बनवायची नाहीये, थोडं जाडच ठेवायचं आहे. अशाच प्रकारे सगळं बेसन वाटून घेतलं. लाडूसाठी अगदी झटपट आणि सोपी अशी बुंदी तयार आहे. आता पुढं काय, लाडूसाठी लागतो तो पाक. आता पाक तयार करून घ्यायचा. त्यासाठी घेतली पाऊण वाटी साखर आणि साखरे एवढंच पाणी सुद्धा घ्यायचं आहे. पाक म्हणजे सगळ्या लाडूंचं गोड गुपित असतं, त्यामुळे तो बनवते वेळी काळजीही घेतलीच पाहिजे. यामध्ये टाकली 1 चमचा वेलची पावडर. वेलची पावडरमुळे तर पाक अजूनच सुगंधित होतो. आता आपल्या लाडूंना थोडं रंगीत करायचं आहे, त्यासाठी मी इथं टाकलाय थोडासा फूड कलर. यामुळे लाडू अजूनच छान दिसतील. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पाकाला छान उकळी काढायची. पाकाला छान बुडबुडे तर आलेतच. आता यात टाकायचं बुंदी म्हणजेच आपलं वाटलेलं बेसन. सगळं एकजीव करून घेतलं आणि हो, गॅस मंद आचेवरच ठेवायचा. 4 ते 5 मिनिटांसाठी मिश्रण मंद आचेवरती परतून घेतलं. 5 मिनिटं झाली की गॅस बंद करायचा. यावर मी टाकले मगज बीज. तुमच्याकडे जर नसतील तर तुम्ही दुसरे कोणतेही ड्रायफ्रुट्स टाकले तरी सुद्धा चालेल. यात टाकला 1 चमचा तूप. आता हे मिश्रण पुन्हा एकजीव केलं आणि थोड्या वेळासाठी थंड होऊ दिलं.
आणि ह्या मिश्रणाचा सुगंध तर एक नंबर येतोय, घरभर सुवास छान असा पसरलाय. मिश्रण आपलं थंड झालंय, आता याचे लाडू वळून घ्यायचे. आता लाडू वळायचं म्हणजे हातात मॅजिक करायचं. मिश्रण हातात घेतलं आणि त्याला गोलाकार आकार दिला. हे बघा, सुंदर असा लाडू तयार आहे. कोण बरं म्हणतं लाडू बनवणे अवघड आहे म्हणून? आहे ना अगदी सोपं. halwai style motichoor ladoo घरच्या घरी तयार झाले. बाकीच्या मिश्रणाचे अशाच पद्धतीने लाडू बनवून घ्यायचे. खरंच ही पद्धत अगदी सोपी आहे, कोणीही सहज लाडू बनवू शकतं. तर ही लाडू बनवायची पद्धत तर सोपी आहेच, पण याला वेळ सुद्धा कमी लागतो. फक्त एक कप बेसन वापरून मी इथं 10 लाडू बनवून घेतलेत. आपले शाही मोतीचूर लाडू घरच्या घरी तयार आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. खरंच लाडू खूप छान मऊ रसरशीत झालेत. अशा लाडूंचा प्रसाद बघून तर बाप्पा सुद्धा प्रसन्न होईल. तुम्हाला हा गोड गोड मोतीचूर लाडूंचा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर लगेचच लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपींची खबर राहील.